नमस्कार मित्रांनो, माय सेल्फ वैभव कांगणे. मी रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये ॲज अ हेल्थ कन्सल्टंट म्हणून काम करतोय. तर आज आपण आलो आहोत सावखेडा, तालुका वैजापूर या गावी. अ, आमचे गणेश सर तसेच रामनाथ सर यांच्या माध्यमातून आपण मावशींना दोन सॉरी दीड महिन्यापूर्वी अमृत ज्यूस, आर्थोजी आणि अ, आपला ॲसिडिक ड्रॉप दिला होता. तर त्यांना काय प्रॉब्लेम होता, त्यांना कसा रिझल्ट आलाय, आपण मावशीकडनंच जाणून घेऊया. तर नमस्कार मावशी, सुरुवातीला तुमचं नाव सांगा, तुम्हाला काय प्रॉब्लेम होता काय नाही ते सांगा.
नमस्कार. मंगल लक्ष्मण शिंगारे.
हं. नाव सांगा.
मंगल लक्ष्मण शिंगारे.
हां, तर मावशी औषध घेण्या अगोदर तुम्हाला काय काय प्रॉब्लेम होता?
माझे पा हातपाय दुखायचे, गॅप होता मानेत, कमरेत, गुडघ्यात आणि जिना चढता येत नव्हता, चालायला तकलीफ व्हायची.
हातपाय दुखायचे. हं, हं, हं. म्हणजे चालताना प्रॉब्लेम यायचा, जिना चढायला पण हातपाय दुखायचे मावशीचे.
हां हां. आणि दवाखान्यात गेलं तर डॉक्टर द्यायचे दोन तीन चार हजार रुपयाचं मेडिकल, त्याने हातपाय सुजायचे,
असं म्हणजे मावशीनं दवाखाना पण मोठ्या प्रमाणात केलाय. तर गोळ्या खाऊन मावशीचे हातपाय सुद्धा सुजायचे, बरोबर. त्याचप्रमाणे मावशीला दूध घेतल्यानंतर काय ते पित्ताचा प्रॉब्लेम,
पित्त व्हायचे, जळजळ व्हायची.
पोटामध्ये जळजळ व्हायची, बरोबर.
हां, रात्रभर झोप नाही यायची.
अच्छा, पण मग आता औषध घेतल्यापासून तुम्हाला काय बरं वाटतंय ना?
हो, पूर्ण बरं वाटत.
चांगला रिझल्ट आलाय ना?
हो, पूर्ण बरं.
तुम्हाला काय वाटतं, असं औषध घेतलं पाहिजे की नाही लोकांनी?
घेतलं पाहिजे.
घेतलं पाहिजेत ना, कारण का आपल्याला फरक पडला म्हणजे आपण लोकांना सांगणार ते.
हो. नाही, घेतलं पाहिजे लोकांनी.
हा, <laughs> ते पण आहे.
तकलीफ कमी झाली.
आणि बघा, मावशींना दवाखाना पण केला आणि डॉक्टरांनी त्यांना सांगितलं होतं त्यांना रक्तातला साधेवादाचा प्रॉब्लेम आहे, तो कधीच बरा होणार नाही, बरोबर ना मावशी?
हो हो.
बोलले होते ना डॉक्टर असे. तर बघा, आपल्या अमृत ज्यूसनं एका दीड महिन्यामध्ये त्यांना चांगला रिझल्ट आलाय. तर नमस्कार मावशी, तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल.
नमस्कार.
हर हर रियांश, घर घर रियांश.